नमस्कार प्रेक्षक हो, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. तारखा मात्र अजून निश्चित नाहीये. अनेक नगरपालिका या ठिकाणी तालुक्यामध्ये आहेत आणि तालुक्यातल्या राज्यभरातल्या ज्या काही नगरपालिका आहेत त्यांची चाचपणी या ठिकाणी चालू आहे. प्रत्येकजण आपापली ताकद, आपापली मनुष्य संघटन जे आहे ते समोर दाखवत आहे. पण विशेष आहे की आपण कोपरगाव शहरात आज दोन दिवसापासून बघत आहोत, नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवार या ठिकाणी भरपूर आहेत, परंतु येथील आमदार जे आहेत आशुतोषजी काळे यांनी मात्र मुलाखत घेऊन, परीक्षा घेऊन या उमेदवारांची चाचपणी केली, थोडक्यात त्याची चौकशी या ठिकाणी केलेली आहे. आणि या सर्व गोष्टींचा एकंदरीत आढावा जर घेतला तर आपल्याबरोबर पंधरा प्रभाग क्रमांक जो आहे त्याचे जे उमेदवार आहेत, अधिकृत जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांची या ठिकाणी मुलाखत आपण करत आहोत. की अनेक प्रभाग रचना आहे, याच्यामध्ये पंधरा नंबर जो आहे तो तुमच्याकडे आहे.
हो.
निलेशजी, आपण या ठिकाणी अधिकृत उमेदवार म्हणून फिरलेले आहात, जनतेचे तुमच्यावरती विश्वास आहे, पण उद्या मुलाखत होणार आहे आपली, आमदार साहेबांबरोबर तुमची खास इंटरव्ह्यू जो आहे तो घेतला जाणार आहे उमेदवारीसाठी.
हो. हो. हो.
काय नेमकी त्याची तयारी करून तुम्ही जाणार आहात, आता कशाच्या जोरावरती ती मुलाखत तुमची पूर्ण करणार तुम्ही?
नमस्कार, माझं नाव निलेश प्रभाकर पाखरे. <clears throat> मी प्रभाग क्रमांक पंधरामध्ये राहतो. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे <clears throat> नगरसेवकासाठी उमेदवारासाठी इच्छुक उमेदवार आहे.
बर,
आमच्या बेट मुनिराजनगर भागात विकास काय असतो हे जेव्हा काळे फॅमिली आमदार झाली तेव्हापासून आम्हाला हा विकास काय हे माहिती झाला.
हा,
आमचा जो बेट मुनिराजनगरला मेन जो मुख्य <clears throat> आमची अडचण होती नदी, गोदावरी नदीवरचा पूल, का आमचं जे दळणवळण होतं सर्व शहराशी निगडीत होतं. आम्हाला पूल नव्हता. साधारण ज्यावेळेस आमची इथं पाणी वगैरे यायचं नदीचं तर त्यावेळेस दर एखाद्या म्हणजे पावसाळ्याच्या सीझनमध्ये पाच सात लोक बेट मुनिराजनगरचे वाहून जात होते. अशोकदादा आमदार असताना त्यावेळेस आमचा सर्वात मेन जिव्हाळ्याचा प्रश्न लावला का त्यांनी आमचा जो पूल आम्हाला बांधून दिला. त्याच्यामुळं आमच्या बेट मुनिराजनगर भागातले <clears throat> जे लोक नदीत वाहून जात होते, आम्हाला सहा सहा महिने मोठ्या पुलावरून येणं जाणं करावं लागत होतं. शाळेतले विद्यार्थी होते, वयोवृद्ध होते, काही जरी अडी अडचणी असल्या तर आम्हाला मोठ्या पुलावरून यावं लागत होतं. रस्त्याचा लय मोठा <clears throat> problem होता आमचाला. तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम अशोकदादा काळे हे आमदार झाल्यानंतर पहिला आमचा बेट मुनिराजनगरचा जिव्हाळ्याचा प्रश्न त्यांनी जो मौनगिरी सेतू बांधला, आमचा तिथं मार्ग मोकळा झाला.
मार्गी लावला, मार्गी लावला,
त्यानंतर माननीय आमदार आशुतोषदादा काळे हे आमदार झाल्यानंतर आमचा पालखी रस्ता आहे, पालखी रस्ता, ह्या पालखी रस्त्याचं काम <clears throat> झालं. त्याच्यानंतर तिथलं दळणवळणाची ज्या सगळ्या सुखसुविधा होत्या आम्हाला शहराशी निगडीत आम्ही आलो, आम्हाला गटार रस्ते या सगळ्या मिळाले. यावेळेस अशोक दादा आणि आमदार आश <clears throat> Ashutosh दादा काळे आमदार झाल्यानंतर आम्हाला या सगळ्या सुखसुविधा उपलब्ध झाल्या.
झालं.
नाही तर आम्ही शहराशी एकदम जवळचा भाग होता आमचा, पण आम्हाला शहराच्या सुखसुविधाच उपलब्ध नव्हत्या इत- इतक्या दिवस.
मग आता हा विचार तुम्ही डोक्यात घेऊनच नगरसेवक म्हणून उमेदवारी करणार आहात.
हो ना, हो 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 येस.
पण मग आता उमेदवारी करत असताना नगरसेवक पदाची निवडणूक लढवायची, मग असं कोणता मुद्दा आहे तुमच्या भागामध्ये जो नागरिकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे?
हां हां
तुम्ही नगरसेवक पदावरती या ठिकाणी दावा केला की आपण उमेदवारी करणार आहे, पण निवडणूक आली की त्या दाव्यावरती कुठेतरी एक मुद्दा घेऊन आपल्याला जनतेपुढे जावं लागतं.
लढा बरोबर.
मग आता मोनीनाथ नगर नगर असेल, बेट नाका असेल, असा कुठला एक जिव्हाळ्याचा प्रश्न आता ज्वलंत आहे की त्याच्यावरती निवडणूक होऊ शकते?
हां हां. आत्ताच्या घडीला तुम्हाला तसं सांगायचं जर म्हणलं तर हे महामार्गाचं काम चालू आहे. महामार्गाचं काम चालू असल्यामुळे कोपरगाव शहरातली सगळी वर्दळ आमची बेट मोहनराजनगर भागातून जाते, पालखी साई पालखी रस्त्या मार्गाने जाते. ह्या प्रॉस रस्त्याचं आम्हाला रुंदीकरण करून त्याच्यानंतर आमच्या मोहनराजनगर भागामध्ये नवीन वसाहतामध्ये गटारीचा एक लय मोठा प्रश्न आहे आमचावाला. इतका मोठा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे का तिथं लोकवस्ती भरपूर मोठ्या प्रमाणात झाली, पण तिथं गटारीचा विषय नाही. पण माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांनी ही गोष्ट लक्षात घेऊन येत्या सहा महिन्यापर्यंत त्या गटारीचा आम्हाला शब्द दिला आहे का त्या गटारीचा प्रश्न आपण मार्गी लावू. आणि जी नगरपालिकेने <clears throat> हे जे म्हणतात सँक्शन केलेल्या ज्या कामं आहेत त्या कामामध्ये आमच्या बेट मोहनराजनगर भागातले नवीन वासातले गटारीचा प्रश्न पण आमचा मार्गी लागलेला आहे.
लागणार.
थोड्या दिवसामध्ये आमचं ते पण काम सुरुवात होऊन जाईल. त्याच्यानंतर आमच्या विर्यामध्ये के जे स्वामी महाविद्यालय, त्या विद्यालयामध्ये काही मुलांच्या अडीअडचणी असतात शिष्यवृत्ती विरोधात किंवा ॲडमिशनसाठी, त्या आम्ही आमदारां दादा दादांच्या मार्फत आम्ही त्या पण प्रश्न मार्गी लावतो.
हम्म. सोडवत असतात.
हो. त्याच्यानंतर आमचं खाली शुक्लेश्वर मंदिर आहे खालील बेट भागामध्ये. आता सर्वांना माहिती आहे दैत्यगुरु शुक्राचार्यांचं समाधी आमची बेट भागामध्ये आहे.
आज श्री क्षेत्र महत्वाचं आहे.
हा हा त्या त्या मंदिरामध्ये साधारण <clears throat> हे होतं डाग हे झालं होतं मंदिराचे थोडे दुरुस्तीकरण, ते नूतनीकरणासाठी दादांनी आम्हाला चांगल्या प्रकारे निधी दिला.
दुरुस्ती करणे.
आमचं ते काम पण व्यवस्थित त्यांनी मार्गी लावलं. हा काही बेट भागातले ज्या होत्या लहान्या मोठ्या छोट्या गल्ली बोळामध्ये प्लेवर ब्लॉक गटारीचं कामं त्यांनी आम्हाला मार्गी लावून दिलं. आव्हाड वस्ती म्हणून आहे, हत्तीमाळा म्हणतात त्याला. त्या हत्तीमाळ्यामध्ये इतक्या दिवस रस्त्याचा प्रॉब्लेम होता, तो रस्ता सुद्धा माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांच्या <clears throat> मार्गदर्शनाखाली तो रस्ता पण आमचा मोकळा आला. त्या भागात शहरी लाईट आजपर्यंत नव्हती, त्या शहरी लाईटचे पोल आत्ताच्या घडीला तिथं उभे, थोड्या दिवसात ती लाईट पण जोडल्या जाऊ शकते, जाणार आहे. कारण काय झालं होतं, आत्ता साधारण एम एस सी बीचं आंदोलन चालू होतं, त्या आंदोलनामुळे आमची ती लाईट जोडणं झालं नाही. पण आता हे आंदोलन संपलंय त्यांचं आलं, हे दिवाळीच्या सुट्ट्याला वगैरे लागलेलं आहे, त्याच्यामुळे आमचा तो एक प्रश्न राहिलेला आहे. पण थोड्या एक थोड्याच दिवसामध्ये आमची ती शहरी लाईट जोडल्या जाईल.
मार्गी लागले. म्हणजे या ठिकाणी आमदारांच्या माध्यमातून बरेचसे कामं तुमच्या भागात झालेले आहेत.
बरेचसे कामं झालेले आहे. हो.
मला एक म्हणायचं आहे, आता आपण जनतेपुढे गेलो, जनता तुमचं जुनं काम बघणार आहे, मागचं काम बघणार आहे. हे आमदार साहेबांची कामं आहेत, आमदार साहेबांकडे तुम्ही मागणी केली, मग आमदार साहेबांनी केली, हे सर्व जनतेपुढे मांडलेलं आहे.
हो. हो. हो.
पण आता उद्या मुलाखतीला जायचं आहे, हे सगळ्या कामाचा तिथे लेखाजोखा बघितला जाणार आहे ना.
हम्म. हो, बागवतल्या जाणार आहे ना. त्याचं प्राऊड स्वरूप आम्ही सर्व तिथं ते सांगणार पण आहे, त्यांना माहिती पण आहे का दादांनी आमच्या भागासाठी काय काम केलेलं आहे. आढाव वस्तीला आमची मोहनराजनगरमध्ये आढाव पंडोरे वस्ती, त्या रस्ते तिथं रस्ता नव्हता, म्हणजे पावसाळ्यामधली अक्षरशः सायकल तिथं जात नव्हती आमच्या का तिथला जो रस्ता सुद्धा दादांनी कॉन्क्रिटीकरणाच्या मार्फामध्ये आमचा तो रस्ता पण पूर्ण करून दिला. तिथल्या पंडोरे वस्तीपर्यंत पाणी नव्हतं, पाण्याची शेवटचं जे घर आहे, शेवटचं घर, त्या शेवटच्या घरापर्यंत पाईपलाईन दादांनी आम्हाला करून दिली.
निश्चितच हे होते निलेशपाखरे, ज्यांनी आपली मुलाखतामध्ये सांगितलेलं की मी उद्या मुलाखतीला जातोय, पण दादांनी केलेले कार्य अर्थात त्यांनी मागणी दादांकडे केली आणि दादांनी ते काम पूर्ण केलं. म्हणजे ते सुद्धा समाजापर्यंत गेलेले आहेत, समाजातल्या सर्वस्व छोट्या छोट्या घटकांपर्यंत गेलेले आहेत. असे ज्यांची मुलाखत या ठिकाणी उद्या होणार आहेत. बघूया अशा चुरशीच्या लढतीमध्ये अजून किती उमेदवार आपल्याला मिळतील आणि किती लोकांची मुलाखत आमदार घेतील, पुढे थोड्या दिवसात कळेल. नमस्कार.